नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मस्त नवरी मुलगी तुम्हाला नटलेली दिसते, हळद लागली आहे गालावर. स्वागत आहे प्रतीक्षा तुझं Lokmat.
Thank you so much. Thank you.
आणि गोड दिसतेस. माझ्या मते हे छान कॉम्बिनेशन मला आवडलंय, रेड अँड येल्लो वालं खूप मस्त वाटतंय आणि छान तो ग्लो आलाय तुझ्या चेहऱ्यावर.
मला असा येलो कलर खूप आवडतो आणि मला असं वाटतं की तो खूप छान सूट करतो माझ्यावर आणि तो ॲक्च्युअलमध्ये खूप छान सूट करतोय आणि मला खूप आवडलंय.
<laughs> अर्थात हळद म्हटली की आपण येल्लो यूज करतोच कुठल्याही ड्रेसिंगमध्ये, पण दरवेळेला आता लोक साडीच नेसतात असं नाही, काहीतरी वेगळा आउटफिट ट्राय करतात. सो तुझं ठरलं होतं का की या हळदीसाठी साडीच नेसायची, तुझ्या कॅरेक्टरनुसार काय नेमकं?
नाही, नाही, नाही. असं काही आता म्हणजे मी असं काही ॲज सच ठरवलं नव्हतं. आमच्या ज्या डिझायनर आहेत त्यांनीच सगळं केलं होतं. पण त्यांनी जे काही केलंय ते कमाल आहे. आणि मुळात मला साडी खूप आवडते. मी बाकी सगळ्या कपड्यांपेक्षा जास्त मी साडीमध्ये खूप कम्फर्टेबल असते.
लुकविषयीच मला तुला जास्त विचारावंसं वाटेल, कारण हळदीचे दागिने घालायला मिळतात आणि माझ्या मते सिरियलमधली पहिली हळद आहे का तुझी?
हो, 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 हो.
आत्तापर्यंतच्या सगळ्या सिरियल पहिली हळद फायनली लागलेली आहे.
हो, लग्न होऊन. हो, म्हणजे ना मी खूप एक्सायटेड होते. सी म्हणजे कसं आहे ना, आतापर्यंतच्या सीरियलमध्ये मी लग्न होऊन आले आहे किंवा आधीच माझं लग्न झालंय किंवा लग्न होत नाही असं होतं. हा पहिला शो आहे ज्यात मला ना असं जे माझे जी लहानपणापासूनची जी हौस आहे ना, लग्न, मग हळद, संगीत, मेहंदी अँड ऑल हे ते सगळं असं असं ते लाईक फुल अशी माझी जी इच्छा आहे ती सगळी इथे सगळं मी छान भागवते ती इच्छा मस्त. हो.
पण हळद मध्ये बराच ना झोल करता तुम्ही लोक सिरियलचं जेव्हा असतं तेव्हा.
झोलच आहे हा. <laughs>
मला वाटलंच म्हणून मी तुला विचारलं.
ओरिजिनल हे पिवळं पिवळं झालेलं आहे. हा, तो काहीतरी एक सीन होता. आणि दुसरं हे तर
ही खरी हळद <laughs> नाहीये हे काय आहे मला सांग खरं सांग.
अगं क्रीम आहे ग ते. <laughs> कसं ठेवणार, पिवळे पिवळे गाल होतील माझे.
पण मग तू एन्जॉय करतेस का तेवढं? कारण हळदीचं ते ना आम्ही थाळी बघतोय, छान सजली आहे, भरपूर हळद दिसते. लावताना सीनला नेमकं मग काय करता तुम्ही? सीन करताना तेव्हाही हात ते सगळे चिटशॉट.
हो, तसंच. आता आपल्या प्रेक्षकांना पण माहिती आहे का आपल्यापेक्षा जास्त हुशार आपला प्रेक्षक आहे, त्यामुळे त्यांना माहिती आहे की अरे ये हल्दी नाही आहे. <laughs>
पण हळद झाली की मेहंदी आणि डान्स वगैरे असं सगळं असणार आहे का? आम्ही छान सजलेलं घर बघतोय, सो ती तयारी झाली आहे का? आणि हळदीचं सीन आम्हाला म्हणजे आमच्या प्रेक्षकांना कसा पाहायला मिळणार आहे ऑन स्क्रीन?
हां, सी आता जसा सगळा माहोल असतो ना हळदीचा, सो ते तसंच आहे नॉर्मली जसं असतं सगळ्यांकडे. पण मला विचारशील तर लाईक त्याच्यामध्ये इतके ट्विस्ट आहेत ना, की हां, आता कसं आहे, हिरोईनचं लग्न असतं तर कसं जरा साधं छान मस्त, विलनचं लग्न आहे म्हटल्यानंतर तो काहीतरी पाहिजे ना त्यात. सो ते तसंच आहे, सगळं असं भरलेलं आहे आणि कमाल आहे यार. मी खूप एक्सायटेड आहे स्वतःच, कारण बरेचसे ट्विस्ट आहेत, मध्येच काही गोष्टी घडतायत, काहीतरी मध्येच चेंजेस होत आहेत, असं सगळं आहे. सो मजा आहे.
सासरी जाताना किंवा सासरी तिकडे गेल्यावर काय करायचा विचार आहे लग्न झाल्यावर? कारण जे काही आम्ही पाहिलेलं आहे त्याच्यात बऱ्याच रीतिरिवाज, गोष्टी हे सगळं फॉलो करणारी ही सून असणार आहे का ही सून काहीतरी वेगळं घडवण्याच्या इच्छेने तिकडे जाते?
सी, आता विलन म्हटलं ना की लोकांचं असं होतं की ही काय जाऊन करणार आहे, काय होणार आहे, पण ती का करणार आहे आणि काय करणार आहे हे तुम्हाला सिरियलमध्येच कळेल. <laughs>
बरं, लुकविषयी बोलले म्हणून मला तुझ्या हातावर एक छान हा टॅटू दिसतोय, पण हा टॅटू प्रतीक्षा म्हणून काढलेला असावा कदाचित, पण मग ह्या कॅरेक्टरसाठी तू कुठेही ते
हो हो हो, प्रतीक्षा म्हणून. नाही नाही नाही, अजिबात नाही. हो हो, आणि याचा काही अर्थ नाही आहे. परत तू विचारशील पुढचा प्रश्न, याचा काय अर्थ आहे, मग तुझ्या बॉयफ्रेंडचं नाव आहे का, मग अजून कोणाचं आहे का, मग एक्सचं आहे का, तर असं काही नाही आहे. <laughs> असं काही नाही, रॅन्डम आहे, मलाच माहिती नाहीये ते काय.
रॅन्डम काढलेला टॅटू.
जस्ट बचपन में किया था टॅटू. <laughs>
बरं, आता खरं तर खूप साऱ्या गोष्टी आहेत जी विलन आता जेव्हा त्या सासरी जाईल तेव्हा सगळं तू म्हणालीस तसं का जाणार आहे, कशासाठी जाणार आहे, हा सगळा मुद्दा असला तरी तिथेही वेगळी गडबड चालू आहे त्यांच्या हळदीची. काही फोन कॉल झालेत का नवऱ्यासोबत किंवा काय त्या गप्पा झाल्यात का, तसे काही सीन आम्हाला पाहायला मिळणार आहेत का हळदीच्या निमित्ताने?
नाही, तसं काही तुम्हाला टिपिकल बघायला मिळणार नाहीये, त्याच्यावरच्या काही गोष्टी आहेत तुम्हाला कळेल. आत्ता नाही मी सांगत.
एक हिंट तरी दे, एक हिंट दे ना की नेमकं काय आहे, काहीतरी एक हिंट की ज्याने प्रेक्षक तो एपिसोड बघतील असं त्या हिंटसाठी.
प्रेक्षकांना माहिती आहे काय हिंट आहे ती. एक पोस्ट टाकली मी की खाली येते अख्खी स्टोरी येते पुढच्या 2 वर्षाची. हा, त्यामुळे प्रेक्षकांना माहिती आहे, त्यामुळे अजिबात हिंट नाही देणार आहे मी आता. बघा, खूप मेहनतीने मी एवढं सगळं करते, अजिबात हिंट नाही देणार, बघा. <laughs>
सो मला असं वाटतंय आता तो एपिसोड फार खास असणार आहे आणि हे जे काय हळद लागले, मेहंदी वगैरे हे सगळं सागर संगीत पाहायला मिळणार आहे ना पूर्ण विवाह सोहळा, पारंपरिक सगळं.
हो हो, सगळं. अगं सयाजीराव विखे पाटलांच्या मुलीचं लग्न आहे, साधं सुद्धा नाहीये, एकुलती एक मुलगी, आहा, सगळं एकदम कडक. आणि तू आता बघितलीस ना तयारी कशी चालू आहे, छान. सो सगळं असं छान हळद आहे, संगीत, मेहंदी, लग्न, आणि सगळे पाहुणे येणार आहेत, काही गेस्ट कलाकार आहेत ते येणार आहेत. असं खूप छान कमाल चालू आहे सगळं.
आणि शूटच्या निमित्ताने खरं तर किती एन्जॉय करतोस. तू म्हणालीस की पहिलीच हळद आहे आणि पहिलंच माझ्या मते लग्नाचं तुझं आधी बऱ्याच वेळेला झालेलं दाखवलं, पण ते डायरेक्ट झालेलं दाखवलंय. सो ही प्रोसेस तू एन्जॉय करतेस. आणि त्याच्या पुढचा प्रश्न असा आहे की प्रतीक्षा म्हणून खरी हळद कधी लागेल?
खूप.
तू मागच्या वेळेस पण विचारलं होतंस ना मला.
हो, आणि तुम्हाला खूप फिरवून फिरवून उत्तर दिलेलंच म्हणून आज हा स्ट्रेट प्रश्न आहे तुला.
जाऊ दे आता, माहित नाही मला आता सध्या काय. अभी देखते, अभी कोणाची उष्टी हळद येते बघूया. <laughs> कौन है इंटरेस्टेड देखते. <laughs> या.
ठीक आहे, चल, जास्त त्रास नाही देत. तिची हिंट आपल्याला लास्ट टाइम ही कळली होती, नावाने कशी हाक मारते ते कळलं होतं मागच्या माझ्या इंटरव्ह्यूमध्ये एका. आता जरा ती फार खुलून नाही बोलते. पुन्हा एकदा जेव्हा लग्न लागेल तेव्हा पुन्हा भेटणारच होतो आम्ही, तेव्हा तयारी करून ठेवतो सगळी.
हा, कळेल ना तुला डायरेक्ट फोटो. <laughs>
चल, thank you Pratiksha, thank you so much, thank you. आणि खूप गोड दिसते.
अरे thank you so much.